नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया. नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
व्यंकटेश कल्याणकर लिखित शब्द जादूगार सुनील पुस्तकाचे मोठ्या थाटात प्रकाशन संपन्न. पुणे या ठिकाणी व्यंकटेश कल्याणकर लिखित वल्लरी प्रकाशनच्या वतीने महाराष्ट्राचे महावक्ते म्हणून लोकप्रिय असलेले प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर यांच्या जीवन संघर्षावरील शब्द जादूगार सुनील पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच मोठ्या थाटात पार पडले. यावेळी सुप्रसिद्ध निवेदक सुधीर गाडगीळ यांनी सांगितले की प्रत्येकाला उत्तम बोलता आले पाहिजे. निरीक्षण, स्मरण आणि लोकांशी उत्तम संपर्क हवा. तुमचे कार्यक्षेत्र बळकट करण्यासाठी माणसांना जोडा. तुमची वेगळी छटा दाखवली तर कितीही मोठी व्यक्ती असली तरी ती तुम्हाला जवळ करते. उत्तम बोलण्यासाठी डायरी नियमित लिहा. उत्तम वक्ता होण्यासाठी उत्तमोत्तम वक्त्यांना ऐकलं पाहिजे. या प्रसंगी प्राध्यापक पराग काळकर सर म्हणाले, पुण्यात विविध ठिकाणाहून माणसे येतात आणि कायमचे पुणेकर होतात, परंतु जोपर्यंत तुमचे कर्तव्य दाखवत नाही तोपर्यंत पुणे तुम्हाला स्वीकारत नाही. या सर्व गोष्टीला थोडा वेळ लागतो. आयुष्यात पुढे जातात अनेक अडथळे निर्माण होतात, परंतु जीवन प्रवाहित असणे आवश्यक आहे. यावेळी प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर यांनी सांगितले की ग्रामीण भागात येऊन ही आपल्या सर्वांच्या सदिच्छा आणि आशीर्वादामुळेच वॉचमनपासून सुरू झालेला माझा प्रवास आज माझ्यावरील पुस्तक प्रकाशनापर्यंत येऊन पोहोचला आहे. हा आयुष्यातील एक कृतार्थ ठेवा आहे. यावेळी सुप्रसिद्ध निवेदक सुधीर गाडगीळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक पराग काळसर, लेखिका दिग्दर्शिका प्रतिमा पंकज, वल्लरी प्रकाशनचे व्यंकटेश कल्याणकर, पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.